दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जर म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडे. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला GR आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या. आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांनो, मंत्री महोदयांना सन्मानानं वाटा लावा, पुन्हा ते वापस येते GR घेऊन, नाही इथंच बसून राहा, GR घेऊन या. काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमका प्रॉब्लेम, आपला डिझेल वाचन तेवढंच. ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका. ए पोराव ऐका.